नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी मुलांसाठी फुटाणे व गूळ घालून पौष्टिक लाडू बनवले आहेत. आपण नेहमी गूळ शेंगदाणे, तीळ श किंवा गूळ याचे लाडू बनवतो, ते सर्वांना आवडतात. तर आज मी फुटाणे व गूळ घालून लाडू बनवून पाहिले, मुलांना आवडतात की नाही. कारण माझ्या मुलांचं वजन खूप कमी आहे. मुलांचं वजन वाढण्यासाठी बरेच जण म्हणतात फुटाणे व गूळ द्यायचा, त्यामुळे वजन वाढतं. म्हणून मी या पद्धतीने मुलांना देऊन पाहिलं, त्यांना आवडतं की नाही. अगोदर फुटाणे त्याची साल काढून घेतली, पूर्ण काही निघाली नाही, बऱ्यापैकी निघाली. नंतर गूळ किसून पाहिला, पण गूळ कडक होता म्हणून गूळ किसला गेला नाही. त्याला फोडून बारीक कढईमध्ये घातलं, एक चमचा तूप घातलं त्यामध्ये व गुळाचा पाक करून घेतला, त्यामध्ये फुटाणे घातले, छान मिक्स करून घेतले. पाक छान आळीपर्यंत मिक्स केलं. त्यानंतर थोडंसं हे मिश्रण थंड होऊ दिलं. थंड झाल्यावर हाताला पाणी लावून लाडू बनवून पाहत होते, पण खूप गरम होतं, त्यामुळे मी छोट्या आकाराची वाटी घेतली, त्याला थोडं तूप लावलं व त्या वाटीनेच त्या आकाराचे लाडू बनवून घेतले. थोडं खाली राहिलेलं पुन्हा गरम करून कढईला पूर्ण याचे लाडू बनवले. मुलांना देऊन पाहिलं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा व तुम्ही तुमच्या मुलांसाठी वजन वाढीसाठी काय देता हे पण एकदा नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करून कमेंट करायला विसरू नका. मुलांना झाल्यावर खायला दिलं. सर्वात अगोदर माझ्या लहान मुलाने त्यावरचे काजू काजू काढून खाऊन घेतले. त्याने चव घेऊन पाहिली काय आहे. तो साधे फुटाणे खातो, पण त्याला गोड गुळाची चव आवडत नाही. मुलीला मात्र खूप आवडले. तुम्हाला आवडले की नाही नक्की सांगा.